Dombivli हा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा बालेकिल्ला समजला जातो आणि याच डोंबिवलीतून गेली 4 टर्म आमदार असणारे, सुरुवातीला कार्यकर्ता, नंतर आक्रमक नगरसेवक आणि त्यानंतर राज्य भाजपामध्ये स्वतःचं स्थान अधोरेखित करणारे, शिंदे सरकारमध्ये कॅबिनेट मंत्री असणारे आणि नुकत्याच झालेल्या विधानसभेत 50,000हून अधिक मताधिक्य मिळवत विजयी झालेले रवींद्र चव्हाण हे आता भाजपचे नवे प्रदेश कार्याध्यक्ष आहेत. संघाच्या बालेकिल्ल्यातून येत राज्य भाजपमध्ये स्वतःचं वेगळं अस्तित्व निर्माण करणाऱ्या आणि आता राज्य भाजपचं प्रदेश कार्याध्यक्ष असणाऱ्या रवींद्र चव्हाण यांचा आजवरचा राजकीय प्रवास कसा राहिलाय ते सगळं समजून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BakharLive. खरं तर डोंबिवली हा उच्च शिक्षित आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला मानणाऱ्या कट्टर अशा स्वयंसेवक संघाचा तो भाग. या भागातील नागरिकांची सांस्कृतिक साहित्यिक भूक मोठी. ही भूक भागवण्याचं काम मूळचे डोंबिवलीकर नसणारे मात्र डोंबिवली मतदारसंघातून निवडून येत 4 वेळा आमदार झालेले रवींद्र चव्हाण यांनी भागवली. साधारणतः 25 वर्षापूर्वी रवींद्र चव्हाण यांनी भाजपामध्ये सामान्य कार्यकर्ता म्हणून काम करायला सुरुवात केली. त्यावेळी काम करताना त्यांचा आक्रमकपणा आणि पक्षाबाबतचं समर्पण यामुळे ते पक्षात नावारूपाला येऊ लागले. रवींद्र चव्हाण हे विनोद तावडे यांचे निकटवर्तीय होते. तावडेंनी रवींद्र चव्हाण यांना पाठिंबा दिला आणि चव्हाण यांचं पक्षातलं वजन वाढायला लागलं आणि भाजप निष्ठावंतांचा प्रभाग असलेल्या सावरकर रोड या प्रभागातून ते पहिल्यांदा नगरसेवक झाले आणि राजकारणातलं त्यांचं खऱ्या अर्थानं प्रवास सुरू झाला. रवींद्र चव्हाण यांचं सुरुवातीचं शिक्षण 12वीपर्यंत झालं. त्यानंतर अलीकडेच त्यांनी यशवंतराव चव्हाण विद्यापीठाची दूरस्थ शिक्षण विभागाची पदवी घेतली. त्यावेळी आनंद दिघे यांनी आपली शिवसेना ही सर्व दूर पसरवण्याचं काम सुरू केलं होतं आणि ठाणे, कल्याण, डोंबिवली या परिसरात आनंद दिघे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेचा दबदबा वाढत होता. त्यावेळी तिथल्या शिवसैनिकांना अरेला कार्य करण्यासाठी रवींद्र चव्हाण यांच्यासारख्या आक्रमक कार्यकर्त्याची, नेत्याची भाजपला गरज होती आणि रवींद्र चव्हाण यांच्या रूपानं ती गरज पूर्ण झाली. चव्हाण यांचा स्वभाव, त्यांचा आक्रमकपणा, त्यांचं पक्षाप्रती असलेलं समर्पण यामुळे त्यांचं डोंबिवली भागातील राजकीय वर्तुळात प्रस्थ वाढू लागलं आणि यामुळे त्यांचं काम बघत पक्षानं त्यांना स्थायी समितीचं सभापतीपद दिलं. तिथून पुन्हा चव्हाणांनी कधीच मागे वळून पाहिलं नाही. 2007ला ते स्थायी समितीचे सभापती झाले. 2009ला कल्याण विधानसभा मतदारसंघाचं विभाजन होऊन डोंबिवली हा स्वतंत्र मतदारसंघ तयार झाला. त्यानंतर झालेल्या प्रत्येक विधानसभा निवडणुकीत रवींद्र चव्हाण यांनी वर्चस्व मिळवलं आणि मोठा विजय देखील मिळवला. त्यानंतर 2016ला त्यांना राज्यमंत्री म्हणून मंत्रिमंडळात स्थान देण्यात आलं.
2019च्या विधानसभा निवडणुकीत आमदारकी मिळवण्याची हॅट्रिक पूर्ण केली. असं बोललं जातं की सध्या तर चव्हाण यांनी पक्ष वाढवण्यासाठी, पक्षाला सत्तेत आणण्यासाठी ठाणे जिल्ह्यात महत्त्वाची भूमिका बजावली. त्यांच्या या कामामुळे ते भाजप नेत्यांच्या गळ्यातील ताईत बनले. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत त्यांना चांगलं मताधिक्य मिळालं. त्यांचा समावेश हा मंत्रिमंडळात होईल अशा चर्चा होत्या, मात्र त्यांना मंत्रिमंडळात स्थान मिळालं नाही. नंतर काही काळ त्यांचं प्रदेशाध्यक्ष पदासाठीही नाव चर्चेत होतं. रवींद्र चव्हाण हे भाजपचे नवे प्रदेशाध्यक्ष असतील अशा बातम्या आल्या होत्या. मात्र आता रवींद्र चव्हाण यांची वर्णी भाजप प्रदेश कार्याध्यक्ष या पदावर लागली आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.